नमस्कार, Decorative Moment या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रचिती सुदर्शन अनगळ आपलं स्वागत करीत आहे. आता कसं गौरी येणार आहेत, गणपती तर आधीच बसलेले आहेत. आपल्याकडे गौरी गणपती पुढे जशी बाकीची आरास करतात तसंच त्याचप्रमाणे आपल्याकडे अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे विडा ठेवायची. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विड्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. विड्याशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही. विडा हा पचनासाठीही चांगला, आपल्या पित्तासाठीही चांगला आणि सगळ्याच आरोग्यदृष्टीनं विडा हा उत्तम असतो. मी विड्याचं महत्त्व का सांगते का तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोविंद विडा जो पाच पानांपासून तयार केला जातो आणि शक्यतो हा शुभ कार्यासाठी वापरला जातो, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोविंद विडा दाखवणार आहे आणि तो अगदी सोप्या सहज पद्धतीनं, अगदी सुटसुटीत पद्धतीनं मी हा व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी स्पेशली गोविंद विडा व्हिडिओ हा आणलेला आहे. आता आपण विड्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि त्याच्यानंतरची त्याची जी कृती आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपण पहिल्यांदा साहित्य आणि कृती पाहूया.
गोविंद विड्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मोठे साईजचे विडे, विड्याची पानं, त्याच्यानंतर कात, याला कात असं म्हणतात, चुना, सुपारी पावडर, खोबरं, गुलकंद, तीळ आणि ओवा. आणि आपल्याला विड्याचं पान व्यवस्थित लागण्यासाठी ह्या लवंगा लागणार आहेत. गोविंद विड्यासाठी लागणारी पानं ही अशी मोठी आणि ही अशी मऊ असली पाहिजे, कडक घेऊ नका नाहीतर त्याचे तुकडे पडतात. हे बघा मऊ पानं. आपल्याला पाच विडं घ्यायचे आहेत. एक, हे दोन, तीन, चार आणि पाच, अशी पाच पानं आपल्याला लागणार आहेत. आता आपण ही धुवूयात स्वच्छ आणि कोरड्या फडक्याने पुसून घेऊयात. हे बघा दाखवते मी. मी अशी छोटी ताटली घेतलेली आहे, त्याच्यात हे बघा पाणी आहे. मी यात हे पान असं बुडवते आणि आपल्याला एक स्वच्छ फडकं घ्यायचं आहे, त्याच्यावर आपण हे पान हे पान स्वच्छ असं धुवायचं. हे स्वच्छ धुतलं पान हे असं त्याच्यावरती असं ठेवून द्यायचं. परत दुसरं पानही तसंच करायचं. हे दुसरं पान असं स्वच्छ धुवायचं. हे पान फडक्यावर ठेवून घेऊ. तशीच राहिलेली पानंही आपल्याला धुवून घेऊन हे अशी फडक्यावरती ठेवायची आहेत. उर्वरित पानंही मी अशी धुवून घेते आहे. ही सगळी उर्वरित पानं मी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, म्हणजे ही कोरडी झाली पाहिजेत. हे बघा, मी दाखवते कशी पुसायची ते. हे असं पुसून घ्यायचं. हे असं मी स्वच्छ पुसून घेणार, म्हणजे जी काही घाण असेल ती निघून जाईल. आता आपण बाकीची पानं अशी पुसून घेऊयात. आता आपली पानाची ही अशी शेवटची देठं काढून घ्यायची. हे बघा, अगदी थोडी काढा, पूर्ण पानाची काढू नका. आपण आता या बाकीच्या पानांची काढते. हे बघा, दाखवते. हे बघा, फार पान आलं नाही पाहिजे. आता आपण आपलं हे जे पान आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपण चुना लावून घ्यायचा आहे. पहिल्यांदा पान हे छोटं किंवा अगदी खूप मोठं घेतलं तरी चालेल. मी हे छोटं पान घेतलंय. आता ह्याच्यावर आपल्याला चुना लावून घ्यायचा आहे. मी हा असा डबीतला चुना घेते. बोटाने लावा, हे असं व्यवस्थित पसरून लावलं जातं. असा चुना लावून झाला. आता चुना लावल्यानंतर ह्याच्यावर आपल्याला कात लावायची आहे. हा कात आहे, याला मी थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे, म्हणजे हे मला लावता येईल असं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कात कमी जास्त करू शकता. मी आपलं व्यवस्थित लागेल तसं करते आहे. हे बघा, हाताने लावलं तरी चालेल. हे बघा, आता मी कात लावून झाली आपली. आता आपल्याला या पानाचा गोल असा कोन करायचा, आईस्क्रीमचा कोन असतो ना तसा करायचा आहे. मी दाखवते कसा तो. आपल्याला हे बघा, ही देठाची अशी बाजू आहे ना, ही अशी फोल्ड करायची आहे. अगदी अलगद करा. वरचं जे टोक आहे ते मिटलेलं हवं. हे बघा, हे बघा, हे दिसतंय तुम्हाला? वर उभं पण दाखवते. हे बघा, आपल्याला हे टोक ग हे करायचं, घट्ट मिटवायचे, तर आतलं जे पान आहे ते ॲडजस्ट करून घ्या. म्हणजे आपली जे आपण जे काही ह्याच्यामध्ये सुपारी वगैरे जे जे भरू ना ते बाहेर येणार नाही. हे बघा, आता मी याच्यात पहिल्यांदा काय भरते ते दाखवते मी तुम्हाला. पहिल्यांदा मी यामध्ये थोडंसं खोबरं भरणार आहे. हे खोबरं असं थोडंसं दाबून भरायचं. त्याच्यानंतर आपण ही जी सुपारी आहे ती सुपारी भरायची. परत ही अशी थोडीशी दाबा.
आता हे गुलकंद भरायचं आहे आपल्याला. गुलकंद पण हे असं दाबून भरा. ठीक आहे, दाबून भरलं की थोडंसं आपल्याला परत खोबरं घालायचं आहे. परत थोडंसं खोबऱ्याचा किसा, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता, मी सुकं खोबरं वापरते कारण मला हे दोन दिवस विडा हा ठेवायचा आहे. आता हे तीळ आणि ओवा थोडेसे घालायचे आणि आपण आता थोडासा वेलदोडा यामध्ये घालणार आहोत. थोडीशी वेलदोड्याची साखरेमध्ये हे केली आहे आणि हा असा वेलदोडा मी ह्याच्यात टाकते. हे बघ, आपला हा विडा भरून झालाय. आता आपण हा मिटणार आहोत. त्यांना करताना काय करायचं, इकडचं जे टोक आहे ते असं हे बघा पाकिटासारखं हे करायचं, परत इकडचं टोक हे असं पाकिटासारखं करायचं, इकडचंही सेम तसंच करायचं. आणि आता हे हलायला आपलं हलतंय ना, हे हलणार नाही यासाठी मी लवंग लावणार आहे. हे असे याला जे वरती अशी फुलासारखं दिसतं त्या लवंगाने हे असं खोचायचं. हे बघा खोचलं, आता हे हलणार नाही. आता आडवं पण हलायची भीती आपल्याला, तर आपण अजून एक लवंग घेऊन हे बघा हे असं आपलं मेहंदीच्या कोनासारखं तयार झालं. आता आपल्याला पूर्ण विडा करायला घ्यायचा आहे. मी दाखवते आता पुढे काय करायचं. तर हा आपला मेहंदीच्या कोनासारखा विडा तयार झालाय. आता काय करायचं, आपली जी ही उरलेली चार पानं आहेत ना, एक दोन तीन चार, आता जे सर्वात मोठं पान आहे ते मी खाली ठेवलं आहे. त्याचं काय करायचं मी सांगते. दुसरं पान त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे, तिसरं पान त्याच्यापेक्षा छोटं आणि चौथं पान त्याच्यापेक्षा छोटं. आता काय करायचं, हे उलटं करायचं. सर्वात मोठं पान आहे ना त्याची पहिली लेअर करायची. मी तुम्हाला हे दाखवते. आता हे पानाचं देठ आहे, त्याच्या मधोमध हा विडा असा उभा आपल्याला ठेवायचा आहे. एकदा हा आपण असा फोल्ड मारलेला आहे आणि हा असा आपल्याला बोट तयार करायची याची. हे बघा, हे असं, हे असं, हे झालं की आपण हे असं उलटं करून घ्यायचं. उलटं केलं की हा हे बघा, हा असा इथल्या साईडला असा फोल्ड मारून घ्यायचा. ही झाली आपली पहिली लेअर. आता आपण दुसरी करायला घेऊ. दुसऱ्या लेअरला पण तसंच हे मधोमध ठेवायचं, हा फोल्ड करायचा. हे बघा, आणि हे जसं जसं पान लहान होत जातं ना तसं तसं या गोष्टी आपल्या व्यवस्थित होत जातात. हे बघा, हे असं फोल्ड करायचं किंवा तुम्ही हे आतल्या बाजूलाही फोल्ड करू शकता. आपण चौथं पान घेऊ. चौथ्या पानालाही तसंच करायचं. एक नेहमी पानाची खालची बाजू ही विड्याच्या आतमध्ये घ्यायची आहे. हा हा मी असा फोल्ड केला, परत इथून हा असा घेतला, मी असा फोल्ड केला. मऊ पानं असल्यामुळे ही करकर वाजत नाहीत आणि तुटत नाही. आता हा शेवटचा पाचवा लेअर आहे. एक दोन, हा हे बघ, पूर्ण विड्याला सेम अशीच प्रोसेस करायची आहे. हे बघा, झाला आपला विडा तयार. आता हे झालं की ह्याला आपल्याला लवंग खोचून घ्यायच्या आहेत. आता हे बघा, हा जॉईंट दिसतोय, मी इथे एक लवंग खोचते. ही अशी फुल असलेली मी लवंग घेतली आहे आणि ती विड्याच्या मधोमध खोचायची. आपला हा गोविंद विडा तयार झालेला आहे.
आता पाहिलं हा आपला असा गोविंद विडा. आपण जो विडा भरलाय तो हे म आपलं मेन पान, त्याच्यानंतर हे दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं. हे बघा अगदी लेअर बाय लेअर दिसत आहे, व्यवस्थित जसा मनोरा असतो ना त्याचप्रमाणे आपला हा विडा तयार झालाय. मी आज दोन विडे तयार केलेले आहेत. दोन गौरींपाशी एक विडा आणि गणपतीपाशी एक विडा असा विडा केलाय. तुम्ही दोन्ही गौरींपाशी वेगवेगळे विडे केले तरी चालतील आणि खूप सोपं आहे, काही अवघड नाही, फार मोठं लॉजिक नाही की जमेल का नाही जमेल, हा फार नंतरचा प्रश्न राहतो. पण एकदा नक्की प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की तुम्हाला हा विडा जमलाय का नाही. विडा जो तुम्ही तयार केलेला आहे तो आपल्याला इन्स्टाला किंवा फेसबुकला पोस्ट करून सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि जर तुम्हाला याच्या ऑर्डर्स पण घ्यायच्या असतील, फक्त गौरी गणपतीतच असं नाही, नवरात्रात आहे, दि-, दसरा दिवाळीला आहे, इतर कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्ही हा गोविंद विडा तयार करू शकता. आणि खूप छान सोपा, बघितलंच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये की किती छान सुटसुटीत झालेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिलाच असेल असं मी अपेक्षा करते. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण आता काही दिवसांनी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. धन्यवाद.